रजिस्ट्रेशन बंद केलं गेलं. माझी अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की एका बाजूला बोगस डॉक्टर दिसताय, दुसऱ्या बाजूला कारवाया होत आहेत, तिसऱ्या बाजूला ग्रामीण भागात डॉक्टर मिळत नाही आणि चौथ्या बाजूला आपण डायरेक्ट त्यांचं रजिस्ट्रेशन बंद करून लाखो डॉक्टरांवर आज आपण घाला आणतोय. माझे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे की हे जे BHMS डॉक्टरांच्या संदर्भात जे धोरण आपण आणलेलं आहे, ते आपण त्याच्यावर जो स्टे दिलेला आहे तो स्टे उठवून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा डॉक्टरांना आपण न्याय देणार आहात का, असा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय माझा आहे.
आता अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आहे तो होता अधिपरिचारिकेच्या भरतीमध्ये झालेल्या गैरव्यवहाराबाबत. आता सन्मान्य सदस्यांनी काल होमिओपॅथीच्या डॉक्टरनी जो संप केला होता याचा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. त्यांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे. 2014 साली आपण कायदा केला. CCMP ही जर पदवी एक वर्षाची घेतली तर होमिओपॅथी डॉक्टरला ॲलोपॅथीचं प्रॅक्टिस करता येईल काही प्रमाणात, अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन द्यावं असं आमचं ठरलं. परंतु ॲलोपॅथी जी संघटना आहे, मार्ड वगैरे यांनी IMA वगैरे या संस्थांनी फार मोठं ऑब्जेक्शन घेतलं. मुळातच उच्च न्यायालयामध्ये ही केस चालू आहे. काल मुख्यमंत्री महोदयांनी याबद्दलची सविस्तर दोन्ही संघटनांशी वेगवेगळी चर्चा केलेली आहे आणि आता हा प्रश्न आपल्या उच्च न्यायालयाच्या एका निर्णयावर अवलंबून राहिलेला आहे. त्यामुळं आपण ॲडव्होकेट जनरलना याबाबतचं मत विचारून पुढचा निर्णय घेणार आहोत. काल त्या होमिओपॅथीच्या डॉक्टरांनी संप उठवलेला आहे. त्यांनी संप आपल्याला मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयाच्या विनंतीला मान दिलेला आहे.